परंपरेनुसार मौनी अमावस्येला पितरांसाठी दिवे लावण्याची हिंदू धर्मामध्ये परंपरा आहे. अशा परिस्थितीत मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी दिवा लावण्याची पद्धत, योग्य वेळ आणि महत्त्व काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मामध्ये मौनी अमावस्येला अत्यंत महत्त्वाचे स्थान मिळाले आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही दान, पूजा करू शकता. धार्मिक परंपरेनुसार मौनी अमावस्येला घरामध्ये आणि घराच्या मुख्य द्वाराजवळ दिवा लावला पाहिजे. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी घरामध्ये दिवे लावले जातात. घरामध्ये दिवे लावल्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन घरातील वातावरण सकारात्मक करते. घरामध्ये संध्याकाळी दिवे लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातील पितृदोष कमी करण्यासाठी मौन अमावस्येच्या दिवशी घरामध्ये दिवा लावण्याची पद्धत आहे. घरामधील वातावरण सकारात्मक करण्यासाठी अनेक प्रयत्न केले जातात, परंतु काही कारणामुळे किंवा वास्तुदोषामुळे तुमच्या घरामधील वातावरण नकारात्मक होते. घरामध्ये वास्तुदोष असल्यामुळे घरातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. घरामध्ये पितृदोष असल्यामुळे देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पितृदोष असल्यास तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अनेक अडथळे येतात, त्याचसोबत तुमचे काम लांबणीवर जातात. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला मौनी अमावस्या साजरी केली जाते. यंदा म्हणजेच आज 29 जानेवारी 2025 रोजी मौनी अमावस्या साजरा केला जाणार आहे. या दिवशी फक्त पवित्र नद्यामध्ये स्नान करतात आणि दान करतात. मौनी अमावस्याला दर्पण, पिंडदान, पितरांचे श्राद्ध असे विधी केल्यास तुमच्या घरातील पितृदोष दूर होण्यास मदत होते. मौनी अमावस्येच्या दिवशी प्रयागराजच्या संगमामध्ये स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. यंदा महाकुंभादरम्यान मौनी अमावस्या साजरी केली जाणार आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये दिवे लावल्यास तुम्ही पितृदोषांपासून मुक्त होतात. तुमच्या पितरांसाठी दिवे लावणे धार्मिकदृष्ट्या अत्यंत शुभ मानले जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी घरात दिवे लावल्यामुळे तुमच्या पितरांच्या आत्म्याला शांती आणि वंशजांना त्यांचा आशीर्वाद मिळतो. मौनी अमावस्याचे मुहूर्त काय आहे? अमावस्या तिथी ही कधीपासून प्रारंभ होत आहे? 28 जानेवारी संध्याकाळी 7 वाजून 35 मिनिटाला चालू होत आहे. अमावस्या तिथी समाप्ती कधी होणार आहे? 29 जानेवारी संध्याकाळी 6 वाजून 5 मिनिटांना. सूर्योदय 7 सूर्यास्त 5:58पर्यंत. दिवा लावण्याची पद्धत: मौनी अमावस्येला संध्याकाळी मातीचा दिवा घेऊन तो पाण्याने धुवून वाळवावा. त्यानंतर त्यात मोहरी किंवा तिळाचे तेल टाकून वात त्याच्यामध्ये लावावी. घराच्या बाहेर दक्षिण दिशेला दिवा लावावा, कारण ती पितरांची दिशा मानली जाते. रात्रभर दिवा तसाच ठेवला तरी चालेल. घरामध्ये पितरांची चित्र असल्यास त्यांच्याजवळही दिवा लावावा. धार्मिक मान्यतेनुसार पित्र अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात असे म्हणतात. या दिवशी ते त्यांच्या वंशजांकडून अर्पण आणि देणगीची अपेक्षा करतात, ज्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. तेव्हा त्यांचा मार्ग प्रकाशित करण्यासाठी दिवे लावले जातात. असे केल्याने पित्र संतुष्ट होतात आणि आपल्यांना आशीर्वाद देतात. नक्कीच आज तुम्ही सगळ्यांनी हा उपाय जर केला तर तुम्हाला जे काही पितृदोष वगैरे असेल ते तुमच्या घरातील नकारात्मक शक्तीचा नाश पावेल. त्यामुळे तुम्ही आज संध्याकाळी हे उपाय जर केले तर नक्कीच तुम्हाला यामध्ये तुमच्या घरांमध्ये नकारात्मक ऊर्जाला दूर जाऊन सकारात्मक ऊर्जा चांगलं घडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही माहिती सांगितलेली कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न कराल. तोपर्यंत धन्यवाद.